हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
हा, सॉरी सॉरी, श्री स्वामी समर्थ. सॉरी, मगाशी फोन आला पण मी कामात होती ना, हात उभे होते आणि उचला नाही, कट झाला.
अच्छा अच्छा. हा.
हा, स्वामी समर्थ तुम्हाला.
अच्छा.
हा, माझे अनुभव सांगायचे आहेत.
हा हा हा. काय म्हणताय ताई?
हा, बरं, तुम्ही काय म्हणता?
हा, सांगा ना. मस्त मस्त.
हां हां, बस मस्तच राहा बाबा, आम्हाला ऐकून एवढा आनंद होतो.
<laughs>
खरंच मस्तच राहा तुम्ही. आहात म्हणजे आम्ही आहोत, स्वामी आहेत म्हणजे आम्ही आहोत, हो की नाही?
हो.
हो हो.
<laughs> खरंच आपण सगळे स्वामींमुळेच आहोत.
नाही, मला जरा अनुभव सांगायचे होते. आणि हो हो, खरंच स्वामी.
लेकीचं काय चाललंय?
लेकीचं नाही, लेक आहेत मला दोन्ही.
मुलीचं?
एक लेक, नाही, मुल नाही, मुलगी नाही मला.
ती ऍक्टर आहे ना?
हा,
ऍक्टर आहे ना एक मुलगी तुमची?
नाही नाही नाही, माझी नाही आहे. माझ माझे दोन मुलं, मुलगेच आहेत माझे.
अच्छा अच्छा, तुमची नाही. बरोबर.
हा, आणि मला अनुभव शेअर करायचे होते.
हा हा.
तुम्ही मागे मला ओळखलात नाही ताई?
ओळखलं ओळखलं. नवी मुंबईच्या ना तुम्ही?
हां हां,
कुठे राहता तुम्ही?
मी आता सांगत नाही ना कुठे बोलतात ते.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हां, म्हणजे ना मागे मला माझ्याकडे स्वामी पण आले, मूर्ती आली म्हणजे ह्याची. हां हां, ते एका ह्याने घर भरणी होती त्यांचं घराचं काम, तर ते घराचं काम झालं, त्यांनी आम्हाला सगळ्यांना म्हणजे मूर्त्या दिल्या ह्याच्या पादुका, पादुका आणि मूर्ती दिली.
अच्छा अच्छा. हा हा. हा हा. अरे वा. हम्म हम्म.
हां, आले स्वामी म्हणजे नाव घेतलं, आले घरामध्ये.
अरे वा, बघा.
होते आधी फोटो होता, हो बघा म्हणजे ना.
हा हा.
आणि मागे आहे ना मी घरी जात होती, घरी जाता जाताना जे मला ना गाडीतून अर्ध्या गाडीतून उडवलं, कोणीतरी ढकललं मला बघा.
हम्म. अय्या.
ती बाई होती काय कोण मला आणि मला माहीत आहे, त्या मुली मग सांगायला त्या बाईने ढकललं मला.
अरे अरे अरे.
पण मग वाचले स्वामींचे माझ्याकडे ना उदी ठेवतेच मी ताई जाताना, ऐकलं का?
अरे अरे अरे. हा हा हा.
हां, त्याच्यामुळे मी वाचली. आणि ती जे अर्ध्या डब्यातून फेकली ना, ती सरळ मी प्लॅटफॉर्मला गेली.
हम्म.
प्लॅटफॉर्मला नशीब मी खाली गेली नाही. मी म्हटलं स्वामी वाचवलात.
अरे बापरे.
आणि खरंच मी जाताना ना विभूती ठेवते अशी.
हा.
आणि ते माझ्या घराचं मी तुम्हाला सांगितलं ते झालं नावावरती सगळं झालं.
अरे वा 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 वा, किती मोठं मोठं काम झालं.
हां हां, तर म्हणून मी तुम्हाला सैर म्हटलं. हां, मोठं काम झालं, मोठंच टेन्शन होतं मला, मोठं काम झालं.
हो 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 हो.
हां, आणि आता थोडं मी बोलली ना तुम्हाला, शांतता आहे घरात थोडीशी आहे, थोडी चार प मी काय जात नाही ना रोज, मी इकडेच असते ना ठाण्याला, मी कामाला आहे ना, तुम्हाला बोलली ना मी कामाला आहे ते.
हो ना. हा हा. बरोबर बरोबर. हो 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 हो, आलं लक्षात.
हां हां हां, मग तिथेच राहते ना मी, केव्हाची जाते, पण थोडी शांतता आली.
अरे वा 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 वा.
हां, बस बस, मला तेवढंच पाहिजे, कारण मी इथे असते आणि घरात कोण नसतो ना जास्त, पु पुरुष वगैरे आता कोण नाही.
बरोबर बरोबर.
काकांचंही झालं ना, ऑफ झाले ना ते.
हो हो हो.
हां हां, ते दोन वर्ष झाली ना त्यांना, आता होतील दिवाळीला दोन वर्ष पूर्ण.
अय्या. हम्म हम्म हम्म.
तर त्यांचं ते झालं ना. आणि एक असतो जरा, ते म्हणतात ना घरोघरी त्याच परी, ऐकत नाही तर काय करायचं आपण पण नाही ना तिथे.
बरोबर बरोबर बरोबर.
हां, बस, पण ते शांत चित्तेने चाललं आहे. आणि एक तो कॉलेजला जातो नातू ना माझा, तो हां हां हो हो, त्याचं इंज इंजिनिअरचं ना दुसरं वर्षाचं चालू आहे.
नातू त्याचं छान चालू आहे ना नातवाचं? हा हा हा.
तेरावीला आहे तो आता.
हा हा हा.
बघू चांगलं होऊ दे फक्त स्वामींचं तेवढंच मी म्हणते की आपलं अजून पुढे चांगलं होऊ दे बस.
खूप सुंदर, खूप होणार, होणार ताई आहे.
होणार होणार तुमच्या याने स्वामीच बोलतो <laughs> असं आहे का?
<chuckles> नाही हो ताई.
हां, बाकी काय नाही.
आपण सेम आहोत सगळे.
हो, सेम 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 आहे, तरी पण आपण बोलतो ना असं.
हं. हो, हो, हो.
हां, मला जेवायला लागलं.
पण छान झालं अनुभव शेअर केलात तुम्ही.
हां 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 पुढे बस जरा शांतता जाऊ दे घर बीर सगळं.
तेच महत्वाचं आहे, तेच महत्वाचं आहे.
हां, तेच आपलं महत्त्वाचं. आणि तो काय एक मुलगा तिकडे वेगळा राहतो, ते काय झालंय त्यांचं वाटतं, ते आपण काही बोलू शकत नाही त्यांचं, ते बघून घेऊ दे, कारण तो वेगळाच झालेला ना आधी.
हं. हं. बरोबर. सुखी राहू देत ते. हां.
सुखी राहू दे बस, तेवढंच पाहिजे आम्हाला, दुसरं काही ना दुसरं काही नको आम्हाला.
बरोबर. खरं आहे, खरं. बरोबर आहे.
स्वामींच्या कृपेने सगळ्यांचं चांगलं होऊ दे, सगळ्या मुलांचं.
खरं आहे, खरं आहे.
हां, म्हणजे शेअर करेन म्हटलं म्हटलं मी करेन, घराचं पण झालं.
नाही बरं झालं. मी शेअर करते हां ताई.
हां, आणि हां वाच मी ते ट्रेनमधून ट्रेनच्या खालीच गेली असती तर काय आलं असतं, असं आहे ना, वाचली.
बरोबर आहे, बरोबर.
बस मी नाव सांगत नाही पण शेअर करा.
हो हां.
हां, श्री स्वामी समर्थ.